नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज काय असं युनिक नाही, पण या सर्वांनी आंबे खायला. हॅलो नमस्कार. तर या सर्वांनी मॅगी खायला. तर आता बनवणार आहे मी मॅगी. तर मॅगी बोलतात दोन मिनटं, तरी तर पाच दहा मिनटं झाली तरी मॅगी काय आमची शिजन आहे. पण असे बोलतात की दोन मिनटात मॅगी होते, तर होत नाही बरं का. हे सर्व काय बोलतात ना, खोटं आहे बरं का, खोटं आहे. तर आता टायमिंग झालं आहे दिवाबत्ती करायची, तर दिवाबत्ती वगैरे करून घ्यायची. तवर आता यांचे मित्र आले आणि यांना मॅगी खायची लहर आले, त्यामुळे आज मी बनवणार आहे मॅगी. आणि माझे पार्सल पण आले. तर मला मेसेज आलं होतं की म्हणून मॅ पार्सल म्हणजे कॅन्सल झालं आहे आणि रिटर्न ते पार्सल आता मला आलेली आहे. तर आता मी लगेच दुसरी ऑर्डर केली होती, ती आता मला कॅन्सल करायला लागणार. आणि आता हे यांचे मित्र आले का, तर आम्ही पि पिकअप घेतलं आहे, सॉरी टेम्पो घेतला आहे. तर ते सर्व काम करायचं आहे. बघू शकता इथं यांचं काम चाललं आहे. आणि ही आमची लिवा असल्यामुळे बहुतेक ना फिश टँकमधले मासे आहेत ना ते मरायला लागलेत. तर मी आत्ताच मगाशी एक मासा टाकून दिला, कारण का वाईट वाटतो खूप. तर मॅगी तर शिजायला टाईम लागणार आहे. चहा वगैरे घेतलाय, तर आता त्यांना मॅगी पाहिजे, त्यामुळे मॅगी बनवून ठेवले. त्यावर मी घेतलेलं काम तर लाईव्हमध्ये बघितलं बऱ्याच जणांनी. तर लाईव्हमध्ये मी घेतले सर्व साड्या वगैरे पसारा आहे, तर ते आवरत होते साड्यांचं. तर आता मस्त छान खण असं लावलेलं आहे. तर मला ना असं भारी वाटतं की टापणटीप वगैरे व्यवस्थित असल्यानं बरेच दिवस झाले खूप पसारा दिसत होता. तर आता मी मस्त साड्या असं छान लावल्यात आणि दोन तीन साड्या राहिल्या त्या लावायच्या आहेत. आणि मी ऑनलाईन कुर्तीज वगैरे मागवलेल्या आहेत, जो मी आता वेअर केलेला आहे तो पण ऑनलाईनच मागवला आहे. तर खूप छान आहे, ठीक आहे. असं जेव्हा पार्सल येतं ना त्यावेळेस हे वाटतं अरे काय क्वालिटी वगैरे, पण नंतर छान वाटतं. असं गरमीमध्ये तर हलकं फुलकं मस्त वाटतं. तर जर कोणाला कुर्तीज मागवायच्या असतील ज्या मी ऑनलाईन मागवल्यात तर त्या मी रिपीट तुम्हाला दाखवीन, म्हणजे करणार आहे मी ब्लॉग त्याचा. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट करा मला, म्हणजे तुम्ही पण मागवू शकता. आणि मेन पार्सल मागवलेली का तर स्टँड, माझा स्टँड खूप खराब झाला होता. तर आता मी स्टँड पण मागवलेला आहे, ते बघू शकता. तर ते आता ओपन करेन, पण पहिले यांना मॅगी दिली पाहिजे, नाहीतर मग माझं काही खरं नाही. तर त्याच्यानंतर शेवट बघा नक्की कसं आलं आहे स्टँड, आपण पण बघू. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी नक्की सांगेन घ्या किंवा नका घेऊ ते. साड्या पण आता मस्त सर्व ठेवलेल्या आहेत, अजून एवढ्या साड्या राहतील जे खरेदी केली पाहिजे. तर बरेचसे मी शॉपिंग पण केलेली आहे कपड्यांची वगैरे, टॉप वगैरे, कुर्ती वगैरे, आणि रेग्युलर असं घालायला असं यूज पडतील असे कपडे मी घेतले. तर ते व्हिडिओ मी अपलोड करेन, तर नक्की सर्वांनी बघा तो पण ब्लॉग. जे ताई वगैरे बघतात माझ्या माझे जे ताई ब्लॉग वगैरे बघतात त्यांनी नक्की बघा. तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. शक्यतो ना दुकानात ऑनलाईन क्वालिटी एवढी नसतेच. मॅगी तयार करून घेतली आणि त्याच्यानंतर मग आता सर्वांना देणार आहे, कारण का मॅगी आहे ना गरम गरम छान लागतं. तर मग सर्वजण वेटिंगला होते. तर आता अशा प्रकारे झालेलं आहे मॅगी आणि या सर्वांनी खायला.
तर मी हा स्टँड आहे ना मिशोवरून मिशोवरून मागवला आहे, कारण का माझा स्टँड आहे ना खराब झाला होता आणि बरेच दोन महिने दिवस झाले तरी मग मी सेल्फी स्टँडवर माझे व्हिडिओ वगैरे करत होते आणि मला व्लॉगला प्रॉब्लेम येत होता. तर याची गंमत अशी झाली की मी मागवलं खरं ऑनलाईन, पण ते ज्या तारखेला येणार होतं, दहा तारखेला येणार होतं, तर त्या दिवशी मला मेसेज आला आउट सर्व्हिस म्हणून. तर मला नक्की काय प्रॉब्लेम झाला मला काय कळलं नाही. त्याच्यानंतर आज मग अकरा तारखेला फोन आला की म्हणून तुमची पार्सल आलेले. तर मग मला समजलं, कारण का त्यांनी किंमत सांगितल्यानंतर मग मला कळलं की स्टँड आलेलं आहे. तर खरंच क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही तुम्ही जर घेणार असाल ना तर मी लिंक शेअर करेन. तर खरंच खूप क्वालिटी एक नंबर आले या स्टँडची त्या स्टँडपेक्षा. आणि तो स्टँड होता बहुतेक साडेचारशेच्या प्लस होता आणि ह्यो तीन तीनशे चौसष्टला आहे. तर खरंच खूप छान भेटला मला स्टँड आणि मी खूप हॅप्पी आहे. आणि thank you Meesho. जर तुम्हाला खरंच ज्यांना व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत आणि खरंच कमी बजेटमध्ये सुद्धा आहे स्टँड आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. मी खूप हॅप्पी आहे. मी इथेच हा ब्लॉग एंड करते आणि असं मला वाटतं की तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि भेटू लवकरच नेक्स्ट मिनी ब्लॉग.